घरासमोरून एक दोन नव्हे तर तीन बिबट एकत्र फिरत असतील तर त्या घरातल्या लोकांची नेमकी काय अवस्था, ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी. अमरावती शहरात Mahadevkhori परिसरात मात्र घरासमोरून बिबट सातत्यानं फिरताना दिसतात. रात्री दहा नंतर ह्या परिसरात हमखास बिबट दिसतो, मात्र सायंकाळी साडेसात वाजता देखील घरासमोरून बिबट जात असल्यामुळं या भागातील नागरिक हादरले. या परिसरात गाई, म्हशी, कुत्री यांची बिबट सर्रास शिकार करतो आहे. परिसरातील नागरिकांच्या तक्रारीवरून आता वन विभागानं या भागात बिबटला पकडण्यासाठी पिंजरा लावला आहे.
तीन चार गेल्या तीन चार दिवसापासून अ, इथे अ, बिबटे फिरत आहेत आणि ते एक दोन नाही तर अ, एकसारखे तीन बिबटे आहेत. आणि अ, काही हे सर्व अ, कॅमेऱ्यामध्ये आम्ही पाहिलेलं आहे प्रत्यक्ष, आमच्या घरी कॅमेरे लागलेले आहेत मुळे. आणि व आम्ही कंप्लेंट केल्यानंतर वन विभागाने आमच्या विनंतीनुसार इथे पिंजरासुद्धा लावून दिलेला आहे. पण अ, जेव्हापासून पिंजरा लावलेला आहे तेव्हापासून बिबटे काही परत दिसले नाही आहेत आणि वातावरण अवलंबून झालं होतं. आता सध्या शांत आहे, बिबटे वगैरे परत काही निघाले नाही आहे.
कधीकधी मला जंगल फिरण्याची आवड असल्यामुळे या भागात नेहमी येतो. हा परिसर म्हणजे Mahadevkhori आणि वडाळीला लागून मधात असलेला परिसर. या परिसरात बऱ्याच दिवसापासून एक बिबट आणि दोन पिले नियमितपणे फिरतात आणि पंधरा दिवसाआधीसुद्धा इथं बकरीची शिकार केलेली होती आणि आता तीन चार दिवसापूर्वी तो वन्य प्राण्याची शिकार करतोच करतो, पण त्यानं एका गोऱ्याची शिकार करताना मी प्रत्यक्ष पाहिलं काल दुपारी जवळपास अडीच वाजता याच परिसरात. तरी या बऱ्याच दिवसापासून या भागात बिबट फिरत आहे, म्हणून मी लोकांना विनंती करतो की दक्षता घ्यावी. वन विभागाने काही ठिकाणी त्याच्यासाठी पिंजरे लावलेलेच आहेत, पण याच्यासाठी वन विभागाने पिंजरे लावले असलेले असूनसुद्धा लोकांनी खूप काळजी घेण्याची गरज आहे असं मला वाटते. तरी दक्षता घ्यावी.
पिंजरा लावल्यापासून ह्या भागात बिबट फिरकला नसला तरी Mahadevkhori आणि मंगलधाम परिसरासह लगतच्या वडाळी, राज्य राखीव पोलीस दल वसाहत, विद्यापीठ आणि तपोवन परिसरात बिबट सतत फिरतोय. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.